आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील प्रचाराची सांगता काल झाली. देशभरात सात टप्प्यात होत असलेल्या निवडणुकीचा हा पाचवा आणि महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे. या टप्प्यात राजधानी मुंबईच्या सर्व सहा जागांसह धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण आणि ठाणे या तेरा लोकसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होईल. या सर्व मतदारसंघांमध्ये एकूण दोनशे चौसष्ट उमेदवार रिंगणात असून चोवीस हजार पाचशे एकोणऐंशी मतदान केंद्रांवर दोन कोटी सेहेचाळीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे चव्वेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावतील. भारतीय सैन्यातून निवृत्ती घेतल्यानंतर कर्नल वैभव अनिल काळे गाझापट्टीत संयुक्त राष्ट्राच्या शांती सेनेच्या सेवेत कार्यरत असताना हुतात्मा झाले. ही घटना दुःखदायक असली तरी कर्नल काळे यांच्या शौर्यावर नागपूरकरांना अभिमान असल्याचे गौरवोद्गार अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद विदर्भ प्रांताचे सचिव महेश आंबोकर यांनी काढले. लक्ष्मीनगरात काल झालेल्या श्रद्धांजली सभेत आंबोकर बोलत होते. मध्य रेल्वेचा मुंबई विभाग सी एस एम टी इथे इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगच्या कामासाठी विशेष ब्लॉक घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातील चार गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यात Nagpur C S M T Duronto superfast express, Howrah C S M T आणि सी एस एम टी हावडा या गाड्यांचा समावेश आहे. Zonal anthropological museum, anthropological survey of India, मध्य प्रादेशिक केंद्र नागपूर यांच्या कार्यालयाच्या परिसरात आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस साजरा करण्यात आला. या दिवसानिमित्त विभागीय मानववंशशास्त्रीय संग्रहालय नागपूरच्या वतीनं नागपूर मंडल प्रमुख अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ आणि भारतीय पुरातत्व विभागातील प्रसिद्ध अभ्यासक डॉक्टर अरुण मलिक यांना अनटोल्ड स्टोरी ऑफ सूर्य मंदिर कोणार्क ओडिसा या विषयावर व्याख्यान दिलं. पंढरपूर इथे येत्या दोन जूनपासून विठ्ठलाचं थेट पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार आहे. मंदिर व्यवस्थापन समितीनं हा निर्णय घेतल्याचं समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर यांनी सांगितलं. येत्या सात जुलैपासून विठ्ठलाचं आषाढीसाठी चोवीस तास दर्शनही सुरू करण्यात येणार आहे. मुंबईतील घाटकोपर जाहिरात फलक अपघाताच्या पार्श्वभूमीवर बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी जिल्ह्यातील सहा नगरपालिका आणि पाच नगरपंचायतींच्या मुख्याधिकाऱ्यांना शहरातील लोखंडी ढाचा वापरून उभारलेले फलक काढण्यासाठी कारवाईचे आदेश दिले आहेत. दरम्यान बीड जिल्ह्यात सामाजिक संपर्क माध्यमांवर आक्षेपार्ह संदेश प्रसारित करून सामाजिक सलोखा आणि शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या बेचाळीस समाजकंटकांविरुद्ध जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बँकॉक इथे झालेल्या थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांनी पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. कालच्या उपांत्य फेरीच्या सामन्यात तैवानच्या जोडीवर त्यांनी एकवीस अकरा, एकवीस बारा असा पराभव केला. आज चीनच्या जोडीशी त्यांचा अंतिम सामना होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.